मी कोणत्याही कामात एक टक्काही पैसे घेणार नाही. माझे कार्यकाळात कोणत्याही कामात निष्काळजीपणा झाला तर अधिकारी आणि कंत्राटदारावर कारवाई करणार असे वक्तव्य भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे अर्थात बाळ्यामामा यांनी केले आहे. कल्याणमधील ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याचा बुरुज ढासळल्यानंतर खासदार बाळ्यामामा यांनी महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली. यावेळी त्यांनी हे विधान केले. गुरुवारी रात्रीच्या सुमारास ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याच्या बुरुजाचा काही भाग ढासळला. या किल्ल्याची दुरवस्था झाल्याचे समोर आले आहे. घटनेची माहिती मिळताच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी पाहणी केली. या घटनेनंतर महाविकास आघाडीचे भिवंडी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार बाळ्यामामा यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शहर प्रमुख सचिन बासरे, योगेश पष्टे, पंकज माने, राष्ट्रवादीचे प्रशांत माळी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्यासोबत पाहणी केली. खासदार बाळ्यामामा यांनी थेट जिल्हाधिकारी यांना फोन लावला. आचारसंहितेमध्ये अशी कामे थांबविता येत नाहीत, ही कामे त्वरित सुरू करावीत, अधिकाऱ्यांना आदेश द्यावा असे फोनवरून सांगितले. जिल्हाधिकारी अशोक शिंगारे यांनी फोनवरून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला काम सुरू करण्याचे आदेश दिले. या कामाकरिता 5 कोटींची निधी मंजूर झाल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे.
नाही, आचारसंहिता संपली की 7 जुलैला.
तुम्ही कलेक्टर साहेबांशी बोला, ही आचारसंहिता.
कल्पना आली असेल, एक ते छोटासा बुरुज ढासळलेला आहे. हा, ते ॲक्च्युली PWDचे आहेत, PWDचे अधिकारी माझ्यासोबत आहेत. त्यांनी त्यांची एक छोटीशी अडचण सांगितली का जोपर्यंत आचारसंहिता आहे 7 जुलैपर्यंत, तर तोपर्यंत मामा मला काम नाही करता होणार. तर मी बोललो हा आचारसंहितेचा विषय नाही आहे साहेब, मी ऐका ना, मी याच्यावर ठेवतो, आपण बोलून हा साहेब 2 मिनिटांची
सर नमस्कार सर, मी पराळे बोलतो. तांबे साहेबांना सर सांगतो मी साहेब, आमच्या AC साहेबांना. हो हो, yes sir, yes sir, okay sir, sir नाही रिपेअर करून घेतो सर मी. Yes sir, thank you sir.
sir, thank you sir, thank you thank you thank you sir. हो सर, अरे आता काय बोलायची गरज नाही, तुमचं काम उद्यापासून चालू होईल. Yes sir.
याकडे दुर्लक्ष आहे असं निदर्शनात येत आहे, असे आरोप देखील केले जात आहेत. काम निकृष्ट दर्जाचं या ठिकाणी झालेलं आहे, याबाबत आपण काय सांगाल?
बघा, पुरातत्व खात्याचं दुर्लक्ष आहे म्हणण्यापेक्षा आपण सत्य परिस्थिती आता पाहिली, मी स्वतः बघितली.
आहेच, जे सत्य आहे ते सत्य आहे, हे दुर्लक्ष हे आहेतच, बरोबर आहे का नाही? पण याच्या पुढं याची सगळी जबाबदारी आम्ही सर्व मंडळी, कल्याणचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, महाविकास आघाडीचे, मी स्वतः असेल, आम्ही सगळे मिळून याची जबाबदारी स्वीकारू. आणि वेळच्या वेळेस आपण पाहाल, आता जे 5 करोडची मंजुरी झालेली आहे त्याचं काम कशा दर्जाचं, कुठल्या क्वालिटीचं होतं हे आपण स्वतः पाहाल. आणि हे काम चालू असताना भासे साहेब तर असतीलच, पण मी देखील कमीत कमी 5 ते 6 वेळा राऊंड देखील मारणार आहे.
सर, या
कशा दर्जाचं काम नाही नाही नाही, बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगतो, मी स्वतः सांगितलेलं आहे, मी 1 टक्काही कोणाकडून कमिशन घेणार नाही.
नाही असं वाटतंय आपल्याला?
आणि मला माझ्या कार्यकाळात जर कामाचा दर्जा चांगला नसला तर मी त्या ठेकेदारावर, अधिकाऱ्यांवर, सगळ्यांवर कारवाई करेन. या बाबतीत मी कुठल्याही प्रकारची हायगाय करणार नाही, एकदम स्पष्टपणे सांगतो.